वृद्धाश्रमात भेट देण्याकरता मी सहज प्रवासात गेलो होतो. एक आई इतकी रडत होती महाराज, इतकी रडत होती. मी शेजारच्या बाईंना म्हणलं, काऊ काकी, तुम्ही पण इथं राहता, ही माऊली पण इथं राहते, तुम्ही रडत नाहीत, ही बाई एवढी का रडते? तिने सांगितलं, महाराज रडणार नाही तर काय करणार बिचारी, या वृद्धाश्रमाच्या समोरचा पाच मजली बंगला तिचा मुलाचा आहे, पण तिला मात्र वृद्धाश्रमात राहावं लागतं. हे महाराष्ट्राचं दुर्दैवच आहे. अशा अनेक कितीतरी घटना आज रोज आपल्या अवतीभोवती घडतात. संत वाङ्मय अभ्यास आपण. आई तिला म्हटले, महाराज बाळाच्या पायात जर काटा मोडला तर टपकन पाणी आईच्या डोळ्यात येतं. बाळाच्या वेदना ह्या आईला नकळत कळतात आणि त्या आईवर आज दुर्दैवाने अशी परिस्थिती निर्माण होते. तुकोबारायांचे अभंग आम्हाला सांगतात, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ,
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ.
तियेचा विकळ प्राण तियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव. आईचं अंतःकरण हे जगात अत्यंत वेगळं सांगितले महाराज शास्त्राने सुद्धा आम्हाला. आज सांगळे परिवारातून ही माय जरी गेली असली, देहरूपाने जरी ती या जगात नसली, पण आजही ती आपल्या मुलाला, मुलीला, नातवाला, सगळ्या परिवाराला आज आशीर्वाद देते महाराज. सूत्र दोरी एक जीव, जगातले सर्वश्रेष्ठ तीर्थ आणि क्षेत्र, सकळ तीर्थाची धुरे, जे का माता पितरे तया सेवे सिकिरे शरे लोणकी जय. इथेच काशी, इथेच ईश्वर, प्रेमळ आई, अथांग सागर माया ममता उदंड देते नाही जीवाला घोर, माऊली देवाहूनही थोर, माऊली देवाहूनही थोर. देवाहीपेक्षा श्रेष्ठ ही आई असते महाराज. आणि म्हणून झाडाची सावली जशी जगाला अत्यंत शांत करण्याचा प्रयत्न करत असते, तशी आई आपल्या परिवाराला शांत करण्यासाठी जीवनभर मेहनत करत असते. आणि म्हणून बाळाच्या पायाला ठेच लागली का जशा आईला वेदना व्हाव्यात. ठेच तान्हुल्या लागली यशोदेच्या डोळा पाणी, जिथे आहेस तू आई तिथे आहे माया, तिथे आहे माया. जिथे जिथे वृक्ष आहे तिथे आहे छाया, जिथे आहेस तू आई तिथे आहे माया, तिथे आहे माया. एक आई आपल्या लेकराला घेऊन जत्रेला निघाली. यात्रेला गेल्यानंतर लेकराने हट्ट केला, आई मला फुगा पाहिजे. आई म्हणली, बाळा मी तुला फुगा देते, अगोदर देवाचं दर्शन करून येऊन मग मी तुला फुगा देते. पोराने सांगितले नाही, म्हणले आई मला फुगा पाहिजे. लेकराने हट्ट केला, आई मला तर रहाट पाळण्यात बसायचं आहे. आई म्हणाली, बाळा फुगा देते, रहाट पाळण्यात बसवते, अगोदर देवाचं दर्शन करून येऊ. पोराने हट्ट केला, नाही आई मला रहाट पाळणा पाहिजे. गडबड झाली, गर्दी जास्त झाली होती आणि लेकराचा हात आईच्या हातातून सुटला. आणि आता मात्र पोरग एकीकडे, आई एकीकडे, प्रचंड गर्दीत लेकरू हरवल्यानंतर आता काय अवस्था झाली असेल हो. चुकली या माय बाळ हुर हुर पाये. आणि अवस्था झाली आता लेकरू मोठ्याने रडायला लागलं. आई एकीकडे, लेकरू एकीकडे. शेजारच्या काकांनी पाहिलं पोरगं रडतंय, कुणाचं आहे? अरे आपल्या शेजारचं अमक्या अमक्याचं मुलगा आहे. काकांनी उचललं, कमरेवर ठेवलं आणि त्याला विचारलं, बाळा काय झालं, का रडतो? काका माझी आई हरवली हो, काका माझी आई हरवली. बाळा काही चिंता करू नको, तो बघ फुगा दिसतो ना फुगा, मी तुला फुगा देतो, रडू नकोस हा. त्याने सांगितलं, काका मला फुगा नको, माझी आई पाहिजे मला. काका मला फुगा नको, मला आई पाहिजे. काकाने सांगितलं, अरे का रडतोस बाळा, तो बघ रहाट पाळणा, मी तुला रहाट पाळण्यात बसवतो. त्याने सांगितलं, काका मला रहाट पाळणा पण नको, मला आई पाहिजे. जे लेकरू आत्तापर्यंत फुग्यासाठी रहाट पाळण्यासाठी रडत होतं ते लेकरू सांगतं, काका आता मला फुगा नको, मला रहाट पाळणा नको, मला माझी आई पाहिजे. काकांनी सांगितलं, का रे काय फार चांगली होती का तुझी आई दिसायला, काळी सावळीच होती, तिच्यासाठी एवढा रडतोस? स्वर्गातली रंभा नावाची अप्सरा आपण खाली बोलावू आणि उद्यापासून ती तुझी आई असेल, चालेल तुला? त्या पोराने सांगितलं, काका एरतिया पराविया रंबे हुणी बराविया तिया काय कराविया बाळका ते, माझी जशी असेल तशी, काळी असू द्या, सावळी असू द्या, गोरी असू द्या, अडाणी असू द्या, शिकलेली असू द्या, पण मला माझी आई पाहिजे. विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि म्हणून माता पिता हे एक महान असं दैवत आहे आपलं, ज्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. म्हणून स्वतःच्या संसारात आणि मस्तीत व्यस्त असताना सुद्धा आपण याचा विचार करावा. ज्यांचे गेलेत मायबाप त्यांना विचारा, ज्यांचे आहेत त्यांनी दुर्लक्ष करू नका. म्हणून शरणागत व्हा मायबापाच्या चरणावर. दोन, संतांच्या चरणावर झुका. लोक कोणाचे पाया पडत राहतात, पाय दिसले का पडले, पाय दिसले का पडले. आमचे श्रीगुरु विठ्ठल महाराज गुलेबाबा म्हणायचे, आपण त्याच पायावर डोकं ठेवलं पाहिजे का त्या पायाची घाण आपल्या कपाळाला नाही लागली पाहिजे. विठाल
विठाला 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 विठाला.
आईबापाच्या चरणावर झुका, संतांच्या चरणावर झुका आणि तिसरा परमात्मा, त्या परमात्म्याच्या चरणावर झुका. विटेवर उभा असणारा परमात्मा, सुंदर चरण सुकुमार धारण करून असलेला परमात्मा जगाला सांगतो माझ्याकडे पहा. प्रमाणम भवाब्धेरिदं मामकानां नितंबकराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. किरीटोज्ज्वलत् सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैरनर्घै त्रिभंगाकृतिं बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. परमात्मा पंढरीनाथाच्या चरणावर आपण झुका. म्हणून संसारात आलेल्यांनो देवाची शरणागती करा. मग महाराज असं तुम्ही सांगूनही लोक देवाची शरणागती का करत नाहीत? याला दोन प्रतिबंध आहेत. एक, माणसाकडे असलेल्या शरीराचा अहंकार आणि दुसरी पैशाची मस्ती. दुसऱ्या चरणात.